ती फिरवायची आपण.
काय का गुबर अगं बाकी पाय जर सटकला काय झालं सांग बरं तू. हा ना. सोपं आहे का गं? सांग बरं.
हे काय, तर पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये मी अश्विनी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आलेले आहे मी शेतामध्ये. तर टॅमॅटोचं शेत आहे ते. तर टॅमॅटो बांधण्यासाठी आलेलो आहोत आम्ही इथं. तर टॅमॅटो कशी बांधायची आज मी तुम्हाला व्हिडिओ थ्रू दाखवते. टॅमॅटोला खूप असे टॅमॅटो पण लागलेले आहेत. आणि रस्त्याने जाता जाता आता तुम्हाला आहे ना जी काही झाडं रोपं आपल्याकडे आहेत त्याबद्दल थोडीशी अशी मी माहिती देते. तर हा बघा, हा जो आहे हा पारूचा एरंड आहे. तर हा अगदी म्हणजे खूपच गुणकारी असतो ह्याच्यावर. तर ह्या जर आपल्या जर म्हणजे काही दुखत असेल कुठं काय, तर ही जुनी लोक आहेत ना, तो पारुसा एरंडाचं चीक सोडायचे. त्यानंतर पहा इथे ना येळू आहे. तर येळूची बघा हा म्हणजे बांबू आहे येळूचा. तर सरळच्या सरळ असे इथे छान बांबू आहेत वरती. तर ह्याचाही देखील आपल्याला बांबूसाठी चांगला उपयोग होतो. आणि त्यानंतर हा आमच्याकडं धरणाच्या बाजूचा तुम्हाला दिसत आहे धरण. तर धरणाच्या बाजूचा हा छोटासा असा कॅनल इकडून आलेला आहे. तर त्यानंतर इथं आता आहे ना बाजरी काढ करायची म्हणजे लोकांची चाललेली आहे. तर हे पहा, आता ज्या बाया आलेल्या आहेत त्या कामावर सगळे आलेले आहेत. आणि आता टॅमॅटो बांधायला सुरुवात करणार आहेत. तर पाहू शकताय इथं ना जांभूळ आहे. तर जांभळाचं आहे ना जांभळावर चढून चढून वाटतं त्याच्या फांद्या का काय किती तुटल्यात, पण जांभळं खूप आहे झाडाला. बघू आपण नंतर काढू. त्यानंतर इथं बाजरी केलेली लोकांनी, ती बाजरी घातलेली आहे इथं. तर आता इकडं काही ज्या नवीन बाजरी आहेत त्या पण बाजरी करायचं इथं काम चालू आहे. तर
हा हा हा, नाही सांगितलं असतं मग तुला ना.
आता टमाटर बांधतानाच घेते ना ती.
अगं बाई, म्हणजे असं झाड बांधताना. हा ना, काहीतरी निमित्त बारा माणसाला बरं वाटत का यायला काय. पण आता जरा पेरण्या वाटत, आता पावसाने बघ ना, मध्ये एवढा पाऊस आणि आता पेरायचं तर आता गेला कुठं. हा, आता वावर तयार करून ठेवल्यात.
चला, टोमॅटो बांधायचं काम चाललंय. झाली का आजी टोमॅटो बांधून? टोमॅटो बांधून झाली?
झाले.
किती राहिली अजून? एवढ्या सऱ्या बांधायच्यात होती संध्याकाळपर्यंत ना?
होतील ना.
आणि मग संध्याकाळी काय करायचं?
फॅन होते
आ,
खुरपणी करायची.
हे गवत काढायचं ना? चला.
काय
मग काळ्या डागांना काय करायचं? तोडायचं का? मग परत तोडायला यायचं नाही का?
परत
आता एवढंच छोटं झाड कायला बांधता हो? हा,
वराड कुणा असं
डायरेक्ट जाईन वर नाही का घेऊन ते. मग काय हो, काय आजी कशा बांधतात बघा. किती वय आहे आजी तुमचं? नाही हो आजी, किती वय आहे तुमचं?
आता किती असेल?
आ,
किती असेल?
किती वय आहे बघा. एवढं वय वर्ष आजींचं 80 असून ह्या आजी दिवसभर शेतात काम करतायत. हा बघा, आता ह्या सगळ्या त्यांनी खाली फांद्या बांधून घेतल्यात आणि वर बांधितात आता. बघा, ह्या अशा पद्धतीने बांधायच्या. हम्म
तुम्हाला माणसं लागली तर सांगा.
हम्म. आजी कुठं कुठं जाता कामाला?
शिरवली, कबडवाडी,
शिरवली, कबरवाडी.
हा, अजून मंचरला जाता का?
मानगाव.
मंचरला?
मंचरला जातो मग आम्ही नारंगाव.
हा.
आम्हाला 400 रुपये रोज भेटलं का आम्ही जातो खुरापणी टोमॅटो बांधायला.
हा
आंबे उतरत नाही काय?
बघा, आता हे काय चिक्कू का काय आहेत?
आंबे आहेत आंबे.
ते चिक्कून सारखा कलर आलाय त्याला.
हो, आमच्या बागांना खूप आंबे आहेत बर का.
टोमॅटो, आंबे भरपूर आहेत.
हो, भरपूर आहेत.
मग हाय आता खायला. आज वट पौर्णिमा आहे ना.
हो, वट पौर्णिमा आहे.
कापा मग एक एक.
हो, कापू ना आंबे.
पिंपळाचं झाड आहे बघ इथं.
भरायचंय काय?
नाही, काढायची बाजरी.
बाजरी काढायची.
एवढे लवकर? ए, आपली घेशील का काढायला?
हा?
आपली
त्यांची घेऊ ना.
हा
घेऊ ना.
नुसती काढून द्यायची मला.
आम्ही बांधायचे दाणं घेतले थोडी.
हा
दाणं घेतले त्यांचे.
दाणे घेतली का? किती दाणं?
काय नाही म्हणे.
निम्म निम्म.
काढून नाही देणार का?
नुसती काढून देणार ना, द्या ना मग मला.
काढून मग त्यांचे झाले काढून देऊ ना मग.
हा मग त्यांची झाल्यावर 2-4 दिवसांनी परत मग. हा
एवढीशी झाड आहे, मस्त मिरच्या आल्या का त्याला?
अगं लय मिरची आहेत रे.
झाड केवढं झालं तर?
तो काल बघितली असे ना. तो थांब, तुला झाड वर करून देते. हे बघ इकडे काय, हे बघ धर इकडे याला याला धर.
एखादं झाड किती मिरच्या मोजून दाखवा.
मला नको
बघा त्या झाडाला मिरच्या, बाप रे.
खरोखरचे म्हणा, काय डुप्लिकेट नाही.
झाडच केवढं आहे बघ ना, हे डोलेदार झाड आहे बघा ते.
तुम्ही तिकडे.
काढ व्हिडिओ काढ.
आमचे लेक म्हणतात आमच्या सासा लई चांगले आहे, लई सार त्यांच्या हाताने मासोडी.
औषध नाही टाकलं बाई, एकदा ऑपरेशन लय घाबरायचे सर.
ती फिरवायची आपण.
तुरटी.